नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जे आपण बाग बघत आहोत ही 2 वर्षाची बाग आहे आणि तैवान पिंक ही व्हरायटी आहे. आणि ह्या बागेचं जर आपण बघितलं तर साधारण 9-5वर लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण बऱ्याच बागा बघतो पण त्या बागांमध्ये फार पिवळापणा असतो आणि ह्या बागेमध्ये जर आपण बघितलं तर कुठलंही एक पान पिवळं नाही, निमेटोडचा कोणताही समस्या नाही आणि कुठलंच. आणि विशेष म्हणजे आता जे आपण हे फॉर्म बघताय, हे फॉर्म हे ह्याच्या आधी मागच्या 10 दिवसापूर्वी 35 गुंठे क्षेत्र आहे आणि 900 झाडं आहेत. तर ह्याच्यामध्ये 22 टन हा माल सगळा तुटून गेलेला आहे आणि त्याच्यानंतर राहिलेल्या मागच्या मालाला हा फॉर्म लावलेला आहे. तर तुम्हाला जर पेरूमध्ये यशस्वी व्हायचं असेल आणि सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल, ह्या बागेची जी साईज आहे, क्वालिटी आहे किंवा ही जी ग्रोथ आहे, ही हिरवेपणा एवढा काय आहे बाबा, ह्याला निमेटोड का नाही, ह्याला काय केलं आहे त्यामुळं ही याचा एवढी ग्रेनरी आहे, चमक आहे, ह्याची क्वालिटी आहे. तर हे सर्व सविस्तर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल किंवा तुम्हाला भले कोणतंही पीक असू द्या त्या बाबतीत सविस्तर डिटेल मार्गदर्शन करायचं असेल आणि तुम्हाला ह्याच्या बाबतीत जे बाबा हे ह्याला निमेटोडला काय कंट्रोलेशन केलं किंवा ह्याला मिलीबागसाठी ह्यांनी काय केलं ह्या बागेला, तर ह्याच्यासाठी जर तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन हवं असेल किंवा कुठल्या गोष्टी कधी काय केलं पाहिजे, बेसल डोस काय दिला पाहिजे, बेसल डोसमध्ये काय दिलं गेलं पाहिजे, हे जर तुम्हाला सर्व जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला शेतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. आणि जे तुम्हाला कोणतंही पीक असेल त्या पिकाला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गरजेच्या गोष्टी जर आपण दिल्या तर आपण 100% यशस्वी होऊ शकतो. आणि शेतकरी बेसल डोसमध्ये काय चुका करतो किंवा बेसल डोस काय दिला गेला पाहिजे, झाडाला कशाची गरज असते, आपण कशावर काम केलं पाहिजे आणि आपण कुठं चुकतो, हे सविस्तर डिटेल मार्गदर्शन तुम्हाला भेटेल. आणि ह्या बाबतीत जर तुम्हाला कुठल्या पिकाबद्दल काय शंका असतील किंवा तुमचं पीक वाढत नाही, तुम्हाला उत्पन्न भेटत नाही किंवा जे काय तुमचे शेती बद्दल काही समस्या असतील किंवा तुमच्या कोणत्याही पिकाच्या समस्या असतील तर ह्या जर तुम्ही खालील दिलेल्या नंबरला संपर्क केला, सविस्तर मार्गदर्शन केलं, सविस्तर मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या प्रत्येक पिकामध्ये यशस्वी होऊ शकता. त्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरला संपर्क करा. जर तुम्हाला डिटेल 1 तासाचा वर्कशॉप, 1 तासाचं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही एक 20-25 शेतकऱ्याचा ग्रुप जर केला तर इन डिटेल आपल्या शेतीमध्ये आपण काय चुका करतो आणि आपण यशस्वी शेती कशी करायची ह्याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करत आहोत. तर ज्या शेतकऱ्यांना शेती जाणून घ्यायची आहे, शेतीतल्या जे काय प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी खालील नंबरला संपर्क करा. नमस्कार.